नमस्कार प्रेक्षकांनो, तर आता इकडे मंजू दुकानामध्ये आलेली असते आणि सत्या, बलमा आणि स्वाती तिथे पोचलेले असतात. तेव्हा आता बलमा सगळा प्लॅन सांगत असतो सत्याला की वाघमारे आता येतील तर तू स्वातीशी व्यवस्थित बोलायचं, त्यांना साडी दाखवायची, त्यांना काय हवं नको आहे ते सगळं विचारायचं, थोडीशी जवळीक आणायची, असं बलमा सत्याला सांगत असतो. पप्प्याने फोन लावून दिलेला असतो. तेव्हा आता मंजू दुकानामध्ये आलेली असते साड्यांच्या. तर आता तिथे ती बलमाला शोधत असते, पण बलमा काही दिसत नसतो. तर आता पुढे जाऊन बघते ती दुकानात तर सत्या आणि स्वाती बसलेली असते आणि सोबत बलमासुद्धा असतो. तेव्हा आता ते पाहून मंजूला खूप जलस फील होते, कारण ती खूप जळत असते की ते कसे काय सोबत आली आणि हा पप्प्या कुठे गेला, पप्प्याने मला बोलवलं साडी घ्यायला आणि तोच कुठे हरवून बसला. तेव्हा आता सत्या मुद्दाम तिच्या देखता म्हणतो, स्वाती ही साडी छान आहे गं, तुला हा कलर छान वाटेल, असं तिला मुद्दाम बोलत असतो. ती तुला लाल रंग खूप छान शोभेल, एकदा ट्राय करून बघते का, जा ना बघ एकदम, हे बघ किती छान दिसतोय. मुद्दाम तिच्या खांद्यावर हात ठेवतो वगैरे असं सत्या करत असतो. तर आता मंजूची खूप जळफळाट होत असते. तर आता इकडे स्वाती ट्रायल रूममध्ये गेलेली असते, ट्राय करत असते. तर आता इकडे मंजू की नाही याला फोन लावते पप्प्याला की का कुठे आहे तू, अजून आला नाही, असं याच्यासाठी फोन लावत असते. तर आता मंजू त्याला फोन लावते. तर आता इकडे स्वातीचा फोन वाजत असतो, कारण स्वाती म्हणजेच बलमा असतो ना, त्याच्यामुळे मग ती फोनची रिंग तिला ऐकू येते की इकडनं ही रिंग ऐकू येते पप्प्याच्या मोबाईलची. तर ती तिथे जातेच, तोपर्यंत मध्येच बलमा येतो, काय हो वाघमारे, आणि सत्यासुद्धा तिथे येतो, काय वाघमारे, काय आमच्या मागे लागलाय तुम्ही, आम्ही जिथे जातो तिथे येतात, कुठेही गेलो तरी तुम्ही आमच्या मागे मागेच येतात, आता इथे दुकानामध्ये सुद्धा सोडलं नाही का तुम्ही, आमच्या मागे मागे आले. तेव्हा आता मंजू म्हणते, अरे बलमा मला पप्प्याने फोन केला होता, पप्प्याला त्याच्या आईसाठी साडी घ्यायची होती ना, म्हणून मी आले. आता बलमा आणि सत्या त्यांना तिला थांबवण्यासाठी मुद्दाम नाटक करत असतात. का हो वाघमारे तुम्ही सोडा ना माझा पिछा, का नाही सोडत आहे, घरीसुद्धा तिथे माझ्या घरी आले माझा पिछा करत करत, आणि आतासुद्धा या दुकानामध्ये आले, का माझ्या पिछा सोडत नाही आहे तुम्हाला, मी एवढा माझ्या मागे मागे का करताय तुम्ही, असं सत्या म्हणतो. तेव्हा आता मंजू म्हणते, अरे माझं ऐकून तर घ्या, मी तुमच्या मागे मागे नाही आली, मला पप्प्याने बोलवलं आहे. मंजू त्यांना सांगते पण ते ऐकतच नसते. तेव्हा आता मंजू म्हणते, एक मिनिट, तुला कसं माहिती की मग सत्याला मी पार्कमध्ये भेटली. तेव्हा आता बलमा म्हणतो, त्याची तर आता पप्पा होऊन जाते, पण मग तो सांगतो की सत्या माझा मित्र आहे ना, म्हणून तो मला सगळं सांगतो, त्याने सगळं मला सांगितलेलं होतं की मंजू आणि मी भेटली म्हणून, तो सगळं माझा मित्र आहे ना तो जवळचा, म्हणून त्याने मला सांगितले. आता इथे बलमाची तर पप्पा होऊन गेलेली असते. तर आता मंजूला खूप वाईट वाटतं, तर मंजू पप्प्याची वाट बघते आणि तिथून निघून जाते, कारण पप्प्या आलेलाच नसतो.
तर आता मंजू बाहेर निघते आणि सत्या, बलमा आणि स्वातीसुद्धा बाहेर आलेली असते. तर ते तिघंजणं बोलत असतात. तर आता मंजू रिक्षा ऑटोला बोलवते आणि ऑटोमध्ये जायला निघते. तर आता बलमा म्हणतो की हे बघा, आता वाघमारे ना चिडले आहे बरं भरपूर, आता परत अजून जास्त चिडवण्यासाठी ना <clears throat> तुम्ही दोघं जण आहे ना पुढे गाडीवर जा आणि मी तुमच्या मागे मागे येतो. आता मी काय सांगतो ते ऐका आणि व्यवस्थित नीट करा. तेव्हा आता मंजू ऑटोमध्ये बसून जात असताना इकडे पप्प्या म्हणजे स्वाती आणि सत्यासुद्धा गाडीवर बसतात. तर आता बलमा सांगतो, हे बघ स्वाती, बप्प्या तिला सत्याला एकदम व्यवस्थित पकड आणि त्याच्या दाढीला गालाला चिमटा काढ वगैरे, त्याच्या जवळीक ये, त्याला मिठी मार, असं कर. तेव्हा आता मंजू सगळं बघत असते. सत्या गाडीवर जात असताना मंजू सगळं बघत असते आणि सांगते, म्हणजे तिला खूप जलस फील होत असते. तेव्हा आता पप्प्या पण स्वातीसुद्धा त्याच्या गालाला हात लावते, छान जवळीक घेते आणि असं करत असते. तर आता तो रिक्षावाला म्हणतो, ए काय चाललं आहे तुमचे असे चावट धंदे, थोडं तिकडनं व्हा ना, हे काय बाई आहे. तेव्हा आता सध्या म्हणतो, ओ रिक्षावाले काय म्हणताय तुम्ही, माझ्या बायकोला असं म्हणायचं नाही, माझी होणारी बायको आहे ती. आता असं मुद्दाम सत्या म्हणत असतो. तेव्हा आता मंजू त्याच्याकडे बघतच असते मुद्दाम आणि सत्यासुद्धा गाडीचा जो आरसा असतो ना त्या आरशातनं मंजूला बघत असतो आणि बलमा सगळं हळूहळू सांगत असतो. तर आता मंजू तर खूप चिडलेलीच असते. तेव्हा आता सत्यालाही कळून चुकलेलं असतं, कारण तो आरशामधून बघत असतो मंजूचा चेहरा की मंजूला खूप वाईट वाटलेलं आहे, मंजूला खूप जलस फील होते आहे. तेव्हा आता दुसरीकडे मम्मी साहेब आणि आत्याबाई जेलमध्ये असतात. तेव्हा आता आत्याबाई त्या भारती मावशीला म्हणतात, अहो सोडा ना आम्हाला, आमची मंजू घरीसुद्धा आली असेल, आता आम्हाला सोडा ना. तेव्हा मम्मी साहेब पण म्हणतात सोडा ना आम्हाला. तर त्या म्हणतात नाही, अजून तुम्हाला सोडलं जाणार नाही, कारण तुम्ही जबान दिला आहे, तुम्ही एका स्त्रीचा छळ केलेला आहे, म्हणून तुम्हाला सोडता येणार नाही. तेवढ्यात आता कवी येते. कवी डब्बा घेऊन आलेली असते. कवी मम्मी साहेबांना म्हणते, मम्मी मी की तुमच्यासाठी डब्बा आणला आहे, खाऊन घेते. आता मम्मी म्हणते नाही कवे, मला काही खायचं नाही, असं मुद्दाम रडण्याचं नाटक करते आणि तिला म्हणते माझं एक काम करशील का? तेव्हा आता कवी म्हणते हो बोला ना मम्मी साहेब, बोला, मी करते का. तेव्हा आता मम्मी साहेब तिला सांगते की सत्या बघ ना, माझ्या बिचूक लग्न करतो आहे असं तसं. तेव्हा आता सगळं सांगते आणि मग कविता तसा प्लॅन करते. तर आता आत्याबाई पण बघत असतात. तर आता दुसरीकडे मंजूच्या घरी मंजूची आई आमरीला भरवत असते, कारण आमरी काम करत असते, ती जॉब शोधत असते, पण तिला जॉब भेटत नाही, म्हणून मग आमरीची आई तिला भरवत असते. तर आता आमरी पण नाही नाही म्हणते, नाही म्हणते, पण जबरदस्ती आमरीची आई तिला भरवत असते. अगं भेटेल गं जॉब, तू कशाला काळजी करते आहे, असं म्हणून तिला भरवत असते. तर आता DJ येतो आणि DJ म्हणतो की मनातल्या मनात बोलत असतो तो की माझी आई पण अशी असती तर मला भरवलं असतं, पण माझी आई मला असं प्रेम भेटलंच नाही, असं सुख भेटलंच नाही. तर आता हे बघून अमरीलाही खूप वाईट वाटतं की DJ माझ्याकडे बघतोय, माझ्या मला भरवता येतं. तर DJ म्हणतो, वा मामी खरंच तुम्ही किती ग्रेट आहात, माझ्या मम्मीने तर माझी काळजीच घेतली नाही, माझी मम्मी हमेशा पैशांसाठीच जगत आली आहे आणि नुसता पैसा पैसाच करते. तर आता आणि माझे वडील, माझ्या वडिलांकडून पण शिकण्यासारखं काहीच नाही आहे, माझ्या वडिलांकडून पण मी काही शिकू शकलो नाही आणि शिकलो नाही हे बरं झालं. तेव्हा आता अमरी म्हणते, DJ तू पण जेवण करून घे ना, जेवून घे की तू. तेव्हा आता DJ म्हणतो, नाही नाही तुमचं चालू द्या. तेव्हा आता मम्मीलाही थोडं वाईट वाटतं की डीजेचे आई पप्पा असे वागतात म्हणून. तर आता इकडे दुसरीकडे पप्प्या, सत्या आणि बलमा एका टपरीवर चहा पित असतात. तर आता ते चहा पित असताना ते बोलत असतात की आज खूप हे झालं बरं का. सत्या म्हणतो की आज मंजूचा चेहरा, वाघमाऱ्यांचा चेहरा पाहण्यासारखा होता, त्यांना खूप जलस फील होत होतं. तेव्हा आता पप्प्या म्हणतो, हो खरंच माझ्या मंजूताईला खूप तुम्ही त्रास देताय असं तसं म्हणत असतो. तर बलमा म्हणतो, अरे हे तर करावंच लागेल ना, त्याशिवाय कसं काय प्रेमाची कबुली त्या करतील. तेव्हा आता सत्या म्हणतो, अरे त्यांनी दिली ना रे प्रेमाची कबुली. तेव्हा आता बलमा म्हणतो, अरे त्यांनी सगळ्यांदेखत थोडीच केली, सगळ्यांदेखत त्यांनी प्रेमाची कबुली द्यायला पाहिजे, तेव्हा असं तुझं प्रेम सगळ्यांसमोर येईल नाही का. तेव्हा आता सत्या म्हणतो, हो भावा ते पण बरोबर आहे, पण आज मला वाघमारेंना म्हणजे खूप वाईट वाटलं, ते जलस फील करत होते तेव्हा मला खूप, मी आरशातून बघत होता तेव्हा मला खूप बरंही वाटत होतं आणि वाईटसुद्धा वाटत होतं. तेव्हा आता बलमा प्लॅन सांगतो की आता एवढं असं करून चालणार नाही सत्या, आता आपल्याला जास्त वेळ घालावा लागणार नाही, लवकरात लवकर घाई करावी लागेल आणि लग्नाची तयारी करावी लागेल. टॅ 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 असं बलमा म्हणत असतो. तर आता सत्या म्हणतो, काय बलमा लग्नाची घाई? तर आता बलमा म्हणतो, हो. आता बलमा त्याला सांगत असतो. तर पुढील भागामध्ये आता सत्या मंजूच्या घरी गेलेला असतो, जात असतो आणि मंजूला लग्नाची पत्रिका देतो. तेव्हा आता हे पाहून मंजूला खूप वाईट वाटतं. मंजू सत्या तिच्या हातात पत्रिका देतो आणि हसतच म्हणतो, वाघमारे हे पत्रिका आहे पण लग्न तर आपल्या दोघांचंच होईल आणि बायको तर माझी बायको तर तुम्हीच व्हाल, असं सत्या म्हणत असतो. तर इथेच हा भाग संपतो. गुड नाईट प्रेक्षकांनो.